नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोदी साहेब, ज्या पेन्शनधारकाच्या औषधाची किंमत पाच हजार रुपये आहे ते एक ते दोन हजार रुपयाच्या पेन्शनवर कसे जगणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पेन्शनधारकांचं मत काय आहे ते सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. बघा टायटल काय आहे. मोदी साहेब, ज्या पेन्शनधारकाच्या औषधाची किंमत पाच हजार रुपये आहे ते एक ते दोन हजार रुपयाच्या पेन्शनवर कसे जगणार. बघा पेन्शन अपडेट, निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांचे आयुष्य कसे जाते पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्याची झलक व्यंकटेश्वरन रामसुब्रमण्यम यांनी सादर केलेला आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खुलेपणाने आपले मत व्यक्त केले, भावुकपणे लिहिले. बघा काय लिहिले त्यांनी भावुकपणे आपल्या या सोशल मीडियावरती, या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती त्यांनी आपले खुलेपणाने मत मांडलेलं आहे. आपलं मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. बघा, खूप विचार करून मी तुम्हाला लिहित आहे. माझे मत चुकीचे असू शकते, पण या दोन वर्षाच्या खूप निरीक्षणानंतर मी माझे मत मांडलो. बघा, एकूणच या दोन वर्षाच्या निरीक्षणानंतर त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. बघा त्यांनी त्यांचं मत कशा पद्धतीने मांडलेलं आहे. जास्तीत जास्त हा पेन्शनधारकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा. बघा त्यांनी लिहिले, खिशात पैसा नाही, आयुष्यात काम नाही. बघा, खिशात पैसा नाही, आयुष्यात काम नाही, कुठेही मान नाही. सेवा आणि पेन्शन फंडात योगदान दिल्यानंतर निवृत्त खाजगी क्षेत्रातील कर्मचारी रस्त्यावर उरले आहेत, भीती आणि तणावात जगत आहेत. शेवटी शेवटी आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. बघा या ठिकाणी जर आयुष्यात आपल्याला कामच नाही, खिशात पैसा नाही, जर आपल्या खिशामध्ये पैसा नाही तर आपल्याला कुठेही मान नाही. आणि सेवा आणि पेन्शनच्या या फंडामध्ये तुम्ही जर योगदान दिल्यानंतरच निवृत्त खाजगी क्षेत्रातील कर्मचारी या ठिकाणी रस्त्यावर उरलेले आहेत आणि भीती आणि तणावात आम्ही सध्या जगत आहोत. म्हणजे हे कोणाचं मत आहे तर पेन्शनधारकांचं या ठिकाणी मत आहे. बघा, ज्येष्ठ E P S ninety five पेन्शनधारकांपैकी बहुतेकांचे जड अंतकरणाने आणि दुःखाने निधन झाले आहे आणि बरेच लोक रांगेत आहेत. अशा वेळी ई पी एफ ओ किंवा सरकार कोणताही निर्णय का घेत नाही, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि फक्त फक्त खोटी आश्वासने दिली ते पेन्शनधारकांना फसवत नाहीत का, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मागण्या पूर्ण झाल्यास किती पैसे खर्च होतील, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. अखेर ते कोट्यावधी रुपये रोखून धरून परत देत आहेत. बघा कशा पद्धतीने तळमळीने या ठिकाणी एका पेन्शनधारकाने या सरकारला प्रश्न, या सरकारला सवाल या ठिकाणी केलेला आहे.
खरं तर अनेक या ठिकाणी अंतकरणाने पेन्शनधारक दुःखाने निधन झालेले आहेत, आणखीन कित्येक जण या रांगेमध्ये आहेत. अशा वेळी ई पी एफ ओ सरकार कोणताही निर्णय का घेत नाही? फक्त खोटी आश्वासने तर आपल्याला देत नाही ना? याबद्दल अनेक शंका कुशंका या ठिकाणी एका पेन्शनधारकाच्या मनामध्ये भेडसावत असल्याचं आपल्याला या ठिकाणी जाणून येत आहे. बघा पुढे, पेन्शनधारक वृद्धापकाळात कुठे जाणार? बघा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. उपासमारीने आणि आरोग्याच्या प्रश्नाने मरणार, अधिकाऱ्यांना हे हवे होते का? एवढा निष्काळजीपणा का? पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. अजून वेळ आहे, उशीर झालेला नाही, कृपया तात्काळ कार्यवाही करा आणि ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या मागण्यांची अंमलबजावणी करा. बघा आता फक्त जे काही माहिती आहे ते कागदावरती मर्यादित आहे, परंतु त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी आपल्या देशात तरी होईना. त्यामुळे लवकरात लवकर ज्या काही कागदावरती योजना, कागदावरती स्कीम आहेत ते लवकरात लवकर या जनसेवेसाठी, या सामान्य लोकांसाठी उतरवावं, एवढंच या ठिकाणी आम्ही सरकारला हात जोडून या ठिकाणी विनंती करतो. बघा याशिवाय विलास रामचंद्र गोगावले यांनी लिहिले, ई पी एस पंच्याण्णव पेन्शनवर संघर्ष समिती जिंदाबाद. बारा जानेवारी रोजी देशभरातील सर्व राज्ये आणि शहरामध्ये सर्व पंच्याहत्तर लाख पेन्शनधारकांनी सरकारच्या विरोधात ई पी एफ ओ कार्यालयासमोर मोठे आंदोलन केले. आता आपण सर्व पेन्शनधारक जगू की मरणार, आम्ही आमचे हक्क मिळवत राहू. रशपाल शर्मा देखील म्हणाले, तीस वर्षाच्या सेवेनंतर म्हणजे सरकारी पेन्शन दोन दोन हजार रुपये आहे, हाच का सबका साथ सबका विकास? मला मोदीजींना विचारायचं आहे की महागाई दोन लोकांसाठी पुरेशी आहे का? पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. ज्यांचा औषधाचा खर्च महिन्याला पाच हजार रुपये आहे ते कसे जगणार? पुन्हा शेवटी देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतो. बघा सबका साथ सबका विकास हा जो संदेश या ठिकाणी नरेंद्र मोदीजींनी दिलेला होता, पुन्हा या पेन्शनधारकांनी तो प्रश्न आपल्या नरेंद्र मोदीजी यांना विचारलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मोदी साहेब ज्या पेन्शनधारकाच्या औषधाची किंमत पाच हजार रुपये आहे ते एक ते दोन हजार रुपयाच्या पेन्शनवर कसे जगणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.